1.5 महिन्याचं लहान पिल्लू होतं तेव्हा माझ्या मुलीने, आर्याने त्याला घरी आणलं होतं. अगोदर मी त्याला आपल्या घरी नको म्हणून नकार दिला होता, कारण याआधीसुद्धा मी 2 कुत्रे पाळले होते. पण जेव्हा ते आपल्यातून निघून जातात तेव्हा खूप दुःख होतं. पण आर्याने मला शेवटी मनवलंच आणि साहेबराव आमच्या घरचे सदस्य झाले. पहिल्या दिवशी त्याने हंगामाच घातला होता. रात्री घरात शी करून रात्रभर ओरडत होता. मग आम्ही विचार करून त्याला संध्याकाळी त्याच्या आईकडे सोडायचो. तो सकाळी आम्ही उठायच्या आधी आमच्या घरी आलेला असायचा. मग त्याला हळूहळू सवय झाली आणि तो रात्री आमच्या बाजूला झोपू लागला. त्या लहान पिल्लानं कधी आम्हाला आपलंसं केलं कळलंच नाही. मला तो थोडा घाबरत असे, पण मस्तीसुद्धा तो माझ्याशीच करायचा. मी दम भरला का तो शांत बसायचा. मी घरी असलो का तो कायम माझ्यासोबतच असायचा. मी कुठे कोणाकडे गेलो का तो माझ्यासोबत येत असे. माझा मुलगा विघ्नेशशी तो चेंडू खेळायचा. कधीकधी मी त्याला मोकळा सोडायचो, मग तो लवकर घरी येत नसे. जेव्हा त्याचं मन भरेल तेव्हाच घरी येऊन अंगणात खुर्चीखाली शांत बसायचा. जेवताना त्याला कोरडं अन्न आवडत नसे. डाळ, भात, भाकरीबरोबर भाजी किंवा डाळ मिक्स करून खायचा. तो आणि मी रात्री जेवल्यानंतर गावात फेरफटका मारायला जातो. जेव्हा आमची सर्व फॅमिली दिवाळीला मुंबईला गेली होती तेव्हा मी एकटाच घरी होतो आणि तो माझा सोबती होता. मी कुठे कामानिमित्त बाहेर गेलो का तो माझी अंगणातल्या कट्ट्यावर उभा राहून वाट पाहत असे. काही दिवसापूर्वी एका कुत्र्याला बिबट्याने पकडण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तो कुत्रा म्हणजे आमचा साहेबरावच होता. जेव्हा त्याला बिबट्याने पकडलं होतं तेव्हापासून तो संध्याकाळचा एकटा राहायला घाबरायचा, कारण त्याने यमाला जवळून पाहिलं होतं. बिबट्यापासून वाचला होता, पण त्यानंतर 1.5 महिन्याने म्हणजेच कालच तो हृदयविकाराच्या झटक्याने आमच्यातून निघून गेला. फक्त 9 महिन्याचं आयुष्य त्याचं आम्हाला वेड लावून गेलं. असं वाटतं कुठेतरी फिरायला गेला आहे आणि मध्येच येऊन माझ्यासमोर उभा राहील.